नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. जर आपण केंद्रीय कर्मचारी असाल आणि किंवा तुमच्या कुटुंबात सेंट्रल बँकेचा कर्मचारी असेल तर ही अपडेट तुमच्यासाठी आहे. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाचा अठरा महिन्याचा महागाई भत्ता हा गोठवण्यात आलेला होता, बंद करण्यात आलेला होता. रखडलेल्या महागाई भत्त्याची मागणी सरकारी कर्मचाऱ्यांकडून अनेक दिवसापासून केली जात आहे. आता भारतीय रक्षा मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना याबाबत पत्र लिहिले आहे की अठरा महिन्याचा थकीत महागाई भत्ता देण्याची त्यांनी त्या पत्राद्वारे विनंती केलेली आहे. महामारी दरम्यान केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्यांसाठी डी ए आणि डी आर भरणे थांबवले होते. यापूर्वी लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात अर्थ राज्यमंत्री पंकजा चौधरी यांनी डी ए डी ए सरकारला लागू होत नाही असे सांगितले होते. डी आरची थकबाकी वीस एकवीसची आहे. महामारीच्या काळात अर्थव्यवस्थेत झालेला नकारात्मक परिणाम आणि कल्याणकारी उपाययोजनांवर होणारा प्रचंड खर्च यामुळे दोन हजार वीस हे वर्ष शक्य नाही. त्यामुळे सी ओ व्ही नाईन्टीन महामारीमुळे निर्माण झालेली आव्हाने आणि त्याचा आर्थिक परिणाम मला पूर्णपणे समजला आहे. यामुळे आर्थिक वर्ष दोन हजार वीसचे डी ए आणि महागाई भत्ताचे तीन हप्ते बंद करण्यात आले होते. मात्र महामारीच्या प्रभावातून देश सावरत असताना देशाची आर्थिक स्थिती सुधारत आहे, ही अत्यंत आनंदाची बाब आहे. महामारीसारख्या आव्हानात्मक काळात सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांनी दिलेल्या योगदानावर मी प्रकाश टाकू इच्छितो की अत्यावश्यक सेवा सुरळीत पार पाडण्यासाठी त्यांचे समर्पण आणि परिश्रम हे मोलाचे ठरलेले आहे. आर्थिक स्थितीमध्ये झालेली सुधारणा आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी घालून दिलेल्या जबाबदाऱ्या लक्षात घेऊन आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महागाई भत्त्याचे तीन हप्ते देण्याचा निर्णयाचा फेरविचार व्हावा अशी माझी विनंती आहे, असे ते म्हणाले. कोविड नाईन्टीनच्या महामारीच्या आर्थिक परिणामाचा सामना करण्यासाठी सरकारने निधीची तरतूद केली आहे. रखडलेल्या महागाई भत्त्याची थकबाकी दिल्यास सरकारी कर्मचारी आणि निवृत्त लोकांच्या कल्याणास हातभार लागेल असा माझा विश्वास आहे. ज्यांनी देशाची सेवा केली आहे त्यांच्यासाठी असेल, असेही ते म्हणाले. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या वेतनाचाच एक भाग आहे.
महागाईचा प्रभाव कमी करणे हा त्याचा उद्देश आहे. वाढत्या महागाईला तोंड देण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा वेळोवेळी आढावा घेतला जातो. केंद्र सरकार दरवर्षी जानेवारी आणि जुलैमध्ये दोन वेळा महागाई भत्त्याचा बदल करत असतो. केंद्र सरकारने गेल्यावेळी कर्मचाऱ्यांचा डी ए आणि डी आर बेचाळीस टक्क्यावरून शेहेचाळीस टक्क्यापर्यंत वाढवला होता. ऑक्टोबरमध्ये केलेल्या घोषणाची अंमलबजावणी एक जुलै दोन हजार तेवीस पासूनही करण्यात आलेली आहे. या निर्णयाचा फायदा केंद्र सरकारची अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट लाख कर्मचारी आणि सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव लाख पेन्शनधारकांना झाला. पुढील महागाई भत्ता एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजीपासून लागू असेल. मार्च दोन हजार चोवीसमध्ये या संदर्भातली घोषणा होण्याची शक्यता आहे.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.